द्वारकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो कृष्ण राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्रीचक्र श्रीकृष्ण चक्रवर्ती श्री श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रता. काय बाबा, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, ज्या माणसाचे पाप नष्ट झाले, येषां त्वन्तगतं पाप, पाप नष्ट झाले, पुण्य नष्ट झाले, जनानां पुण्यकर्मणा, पुण्याचे कर्म नष्ट झाले, आणि येषां त्वन्तगतं पापम जनानां पुण्यकर्मणां, तेच लोक ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता, तेच मला भजतात आणि तेच मला माझ्या प्राप्तीला योग्य आहे. आपण अनंत सृष्टीमध्ये हिंडत आलो आणि अनंत सृष्टीमध्ये हिंडत येऊन आपल्याच्यानं अनेक कर्म घडत असतात. एखांबार आपण द्वापारात गेलो, द्वापारामध्ये आपल्याकडून एखांबार आपण राजे झालो तर आपल्याकडून मग यज्ञ करत असतो आपण. आणि ते यज्ञ केल्यानंतर यज्ञामध्ये, त्या यज्ञामध्ये जर एखादा पाचव्या स्थानीच्या देवतेचा विग्रह म्हणजे ब्रह्मदेवाचा विग्रह जर जेवून गेला, अन्नदान त्यांना घडलं आपल्याच्यानं, तर काय होतं आहे की आपल्याला त्या विद्याचा लेप लागतो, त्या ब्रह्मदेवतेच्या विद्येचा. आणि ज्यावेळेस आपण त्या स्वर्गाला जाऊ आणि स्वर्गसुख घेत राहू, त्यावेळेस ती वरची देवता आहे ती आपल्याला विद्या देते आणि त्याला गत्वा मुक्ती असे म्हणतात. मग ही गत्वा मुक्ती आहे, ती मुक्ती आहे तिथं. तिथं कशाची मुक्ती आहे? 1 ते 4 देवतेला मी पडेल असा धाका आहे, परंतु ती वरची देवता येऊन विद्या दिली की त्या फळ्याला पडेल असा धाका राहत नाही. याच्यातून त्या धाकातून तो मुक्त होतो आणि मग मुक्त होतो, म्हणून त्याला गत्वा मुक्ती असे म्हणतात. तर अशी मुक्तीमयी झाली आपल्याला, तर आपण अनंत काळ परमेश्वराच्या दूर जातो आणि परमेश्वराचं दूर जाणं हे आपलं मरण आहे खरं. आपण आपल्याला आपण म्हणतो की आपण म्हणतो माणूस मरतो, माणूस जीव मरतच नाही. जीव हा नित्य आहे, तो मरत नाही, अक्षर आहे तो. परंतु मरतो का जीव? जेव्हा देवतेच्या फळाला जातो तेव्हा जीव मरतो, जेव्हा तो नरकाला जातो तेव्हा जीव मरतो. त्या वास्तविक त्याचं मरण तेच आहे. ज्यावेळेस तो तमात जातो त्यावेळेस तो म्हणजे मायाला नाही मरत, देवतेला मरतो. आणि ज्यावेळेस तिची अनादेवते निघून जाते त्यावेळेस तो देव मायाला मरतो आणि परमेश्वराला मात्र कधीच मरत नाही तो. पण त्यामुळं आपल्याला कधीच मरायचं नाही, मृत्युंजय राहायचं आहे. त्यामुळं आपल्याला जरी मायाचं फळ भेटलं, एखाद्या वेळेस आपण मायाच्या विद्यावंताच्या ठिकाणी भजन आपल्याला घडलेलं असू शकतं आहे आणि तर तसं जर भजन आपल्याला घडलं तर काय होतं आहे मग आपल्याला तो लेप परवडीला आला की आपल्याला मग ते फळाला जावं लागते आणि त्या फळाला गेल्यानंतर 1 कोटी वर्ष आपल्याला परमेश्वराचा दुरावा होतो. परमेश्वर आपल्याला, आपण देवता त्यालाच अहम म्हणतो, त्या देवतालाच मी म्हणतो आणि देवतेचे पंचप्रकार आपल्याला लाभले जातात आणि त्या पंचप्रकारामुळं आपण त्या पंचप्रकारामध्येच मग्न राहतो आणि आपल्याला काही परमेश्वर आठवत नाही आणि परमेश्वर प्राप्त होऊ शकत नाही, कारण आपण देवताच झालेलो असतो तिथं. तर आणि केव्हा एखादा द्वापारी आपला जन्म झाला आणि द्वापारीमध्ये जर आपण राजे झालो, रजोडे झालो, तर त्यावेळेस आपण जर यज्ञ केले तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, त्रैविद्यामाम सोमपापुत पापा यज्ञइष्ट्वा स्वर्गतीम प्रांत येते ते पुण्यमाशादी सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान देवदेव भोगान ते तर भुक्ता स्वर्गलोकम विशालम शून्य पुण्यमर्त्य लोकमेशंती एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला बनते. मग माणूस त्या काय होतं आहे, आपण लोक 3 विद्याचा अभ्यास करतात, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद. आणि त्या विद्येचा अभ्यास केल्यानंतर त्याला मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होते. ज्यावेळेस तो लेप परवडीला येईल त्यावेळेस स्वर्गाची प्राप्ती होते आणि तिथं अनंत काळ सुख भोगायला मिळतं आहे आणि तिथून मग पुन्हा खाली यावं लागतं आहे. आपण खाली आल्यानंतर बी मग कोण्या याच्यात जाऊ आपण, समजा मनुष्य देहामध्ये आलो, कर्मभूमीमध्ये आलो तरच आपल्याला परमेश्वराचं ज्ञान होऊ शकतं आहे, परमेश्वराचा प्राप्ती होऊ शकते. नाही तर आपण कर्मभूमीच्या बाहेर भोगभूमीत गेलो तर कधीच आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. कोणताच कर्मलेप आपल्याला लागत नाही. म्हणून ही कर्मभूमी अतिशय महत्त्वाची आहे आणि हे देवतेचे जे फळं येतं ते आपल्यासाठी एक प्रकारचं मरण आहे. त्यामुळं देवतेचे फळं आपण जोडायला न पाहिजे, पण ती सहजगत्याच जोडले जातात. पण जो माणूस अनुसरण घेतो, अनुसरण घेतल्यानंतर मात्र अनुसरण घेतल्यानंतर तो मधातच प्रमादी होतो, ते विषय वासनाच्या आहारी जातो आणि मग त्याला परमेश्वर नाही का याचं ओवाळणीचं फळ देतात 1 कोटी वर्षाचं. तर ते 1 कोटी वर्ष म्हणजे आपलं मरणच आहे. परमेश्वर आपल्याला तिथं आठवतच नाहीत, परमेश्वराच्या आपण लांब जातो. किंवा मग आपल्याला देवविद्या होती, देवविद्या झाली तरी बी आपण परमेश्वराच्या लांब जातो, परमेश्वराचा ना आपला दुरावा होतो. त्यामुळं हे असे जे आपण त्यामुळं आपण अनुसरायला पाहिजे आणि अनुसरून मधात आपल्याकडून काय विकार, विकल्प आणि हिंसा हे तीन दोष घडायला पाहिजे. ते तीन दोष घडले नाही पाहिजे. नाही घडले, <coughs> आपलं जर अनुसरण म्हणजे शब्द त्यांची झालं, लेखी लागलं, तर आपला मृत्यू येतो आपल्याला. आणि मृत्यू आल्यानंतर आपल्याला 12 वर्षानं परमेश्वर तिथून काढून घेऊन जातात, आपल्याला अप्रोक्ष देतात. त्यामध्ये कर्माचं अनंत सृष्टी, अनंत जन्माच्या अनंत कर्माचं शाळण होतं आहे. सामान्यामध्ये मळाचं, सगळ्या मळाचं शाळण होतं आहे आणि विशेषामध्ये अयोग्यतेचं शाळण होतं आहे. आणि सगळं आपला जीव हे शुद्ध होते. जी के सो जीव कसा आहे? मायायुक्त केवळ आहे. हे जीव हा परमेश्वर मायायुक्त केवळ आहे आणि जीव अनादी अविद्यायुक्त केवळ आहे. तो अनादी अविद्या निघून गेली, मळ निघून गेले, कर्म निघून गेले की सगळं अयोग्यता निघून गेली की माणूस हा स्वच्छ होतो, स्वच्छ केवळ होतो, शुद्ध होतो आणि मग मात्र परमेश्वर प्राप्तीला तो योग्य होतो. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, येषां त्वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. ज्याचे पाप आणि पुण्य नष्ट झाले त्या माणसाचेच फक्त, तोच माणसाला फक्त परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. एरवी परमेश्वराची प्राप्ती होणं शक्य नाही, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. म्हणून मायबापो, तुम्ही परमेश्वराला अनुसरलं पाहिजे आणि परमेश्वराला अनुसरून चांगलं वर्तन करून आपल्याला पुनसमन कसा प्राप्त करून घेता येईल हे घेतलं पाहिजे. आणि कारण आपण इथंच जर पापपुण्य केले तर आपण हजारो करोडो वर्षे इथंच गुरफटतो त्याच्यात आणि त्याच्यातच मरतो. त्यामुळं त्याच्यातून आपल्याला मरायचं नाही, दुःख सुख भोगायचे नाही आणि परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची आणि आपल्याला परमेश्वराचा आनंद घ्यायचा. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, येषां त्वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. ज्याचे म्हणजे पाप निघून गेले, पुण्य निघून गेले, अशाच माणसाला परमेश्वर प्राप्ती होती, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. म्हणून मायबापो, ह्या गोष्टीवर लक्ष ठेवायचे आपल्याला. पाप करायचे नाही, पुण्य बी करायचे नाही आणि परमेश्वराचं चिंतन करायचं आणि आपलं भलं करून घ्यायचं. असे कराल अशी मी तुम्हाला प्रार्थना करतो, विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. कर्ण साहेब.